पकवाज टाळ वाजायला की रडू येतंय.
रडू येतंय? रडू का येतंय?
एवढा आनंद कसा काय, किती माणसं आहे ते वाटत.
आनंदाचा अश्रू येतात.
हा.
गुडघे दुखत्यात, दम येतो.
दम भरतंय.
हा.
तरी पण किती वारी येत आहे?
आता सहावी सातवी वार एक मध्ये.
परंतु या वारी आल्या तर घरची आठवण वगैरे येते का?
आठवण येत नाही.
आठवण येत नाही, अजिबात नाही.
नाही.
म्हणजे वारी कायम असं कसं वाटतं?
कायम असावी असते.
असं वाटतंय.
हा.
त्यामुळे वेगळाच आनंद आहे.
वेगळा आनंद होतो.
संत श्रेष्ठ जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा इंदापूर तालुक्यामध्ये आलेला आहे आणि हा पालखीचा मुक्काम आहे. जे गंध लावतात आणि गंध लावले तर प्रसन्न होतं. असं MS मराठीच्या माध्यमातून मुक्कामाला असणाऱ्या ज्या दिंडी आहेत, ज्या पालख्या आहेत, येथील वारकरी जे आहेत ते पंढरपूरच्या दिशेने चाललेले आहेत. येथील जे नागरिक आहेत यांच्याशी आणि वारकऱ्यांशी केलेला खास रिपोर्ट आणि संवाद आपण पाहणार आहोत. जाता पंढरीचे सुख वाटे जीवा. खरं तर आपण घरदार सोडल्यानंतर ऊन वारा पाऊस याची तमा न करता आपण पंढरीच्या दिशेनं या ठिकाणी निघालेलो आहोत. आणि खरं तर राहुटे आहे, त्या राहुट्यामध्ये राहण्याची काही एक वेगळीच मजा असते, कारण इथं लाईट नाही किंवा कुठलीही AC नाही, फॅन नाही, किंवा नॅचरल यामध्ये ह्या राहुट्यामध्ये राहायला लागतं. ह्या महिला ज्या आहेत या राहुट्यामध्ये राहत आहेत. आपण तर खरं तर या पंढरपूरच्या दिशेने चाललेल्या महिलांशी आपण संवाद साधणार आहोत. कुठलं गाव तुमचं आणि नाव काय?
शेळगाव, बार्शी तालुका.
बार्शी शेळगाव.
हा.
या राहुटीमध्ये किती महिला राहते आता सध्या?
सगळ्याच राहते ते 8, 9, 10.
8, 9, 10 राहते.
हम्म.
काय वाटतं घर सोडल्यानंतर एक चांगलं घर बघून या राहुटीमध्ये?
काय नाही वाटत. चांगलं वाटतंय, घराची आठवण येत नाही कुणाची.
बार्शी तालुक्यातले आहेत का तुम्ही? घराची आठवण येत नाही?
हा, येत नाही.
किती दिवस झाला तुमचा मुक्काम आता?
आम्ही आता 10-12 दिवस झाले देवत ना निघालो आम्ही. हा हा.
देवपासून निघालेले आहेत. बरं बरं. तुम्हाला काय वाटतं साधारण एक घर सोडलंय आपण, चांगलं पक्का घर सोडलंय आणि राहुट्यामध्ये राहत आहोत आणि विठ्ठलाच्या भेटीसाठी आपण निघालेलो आहोत, काय वाटतंय?
छान छान वाटतंय.
कुठून आला तुम्ही?
बार्शी तालुक्यातलं जरा.
बार्शी तालुक्यात. वार दिंडी चालक कोण आहे?
धर्म पाटील.
धर्मा पाटील, त्यांच्या मार्गदर्शनाखाली दिंडी आहे.
हम्म. हम्म.
हा.
बरोबर आहे. ते काय सांगाल की आज ऊन वारा पाऊस याची कुठलेही तवा न बाळगता आपण पंढरपूरच्या दिशेने निघालेला आहात आणि या राहुट्यामध्ये काय वाटतं तुम्हाला?
चांगलं वाटतंय.
आनंदाची झोप येते का?
येते.
येते का?
हा.
किती दिवस किती चालणं किती असतं रोजचं?
लय असतंय चालणं.
होय का?
हा, तरी बी टणुक्यात नाही, बरं वाटतंय. हा, आनंद वाटतंय.
बर. गुडघे पाय बी दुखते का काय?
हा, दुखलं तर बी चालू वाटतंय.
चालू वाटतंय.
हम्म.
म्हणजे इतका आनंद आणि उत्साहामध्ये
हा, पकवाज टाळ वाजायला की रडू येतंय.
रडू येतंय. रडू का येतंय?
हा, एवढा आनंद कसा काय, किती माणसं आहे ते वाटत.
आनंदाचा अश्रू येतात. आनंदाचा अश्रू येतात.
हा, किती, हा, किती माणसं आहे ती, किस काय किती झटायले ती, किती करायला लागले ते.
म्हणजे आज हा बर. किती आहे तुमच्या वारीमध्ये? अशी तुमचं वय काय, नाव काय तुमचं?
65.
65. काय वाटतंय, हातपाय वगैरे दुखते का काय?
गुडघे दुखत्यात, दम येतो.
दम भरतंय.
हा.
तरी पण किती वारी येत आहे?
आता सहावी सातवी वार एक मध्ये.
सहावी सातवी वारी आहे.
हा.
काय वाटतंय राहुटीमध्ये?
आपलं घरात सुद्धा आठवण येत नाही.
घराच्या आठवण येत नाही, पाऊस वगैरे लागत नाही?
हा हा. नाही लागत. पाऊस जर लागला लय मोठा तर गावकरी सोय करते कुठे शाळेत हे.
बरं करते.
हा.
आनंदाची झोप लागते का इथे?
होय.
पण ताणतणावातून काय थोडं मुक्त वाटतंय का काय
काय सुद्धा नाही, लय मोकळं मोकळं वाटतं नुसतं.
घरच्यापेक्षा?
होय.
अशी वारी कायम असावीशी वाटते का?
कायम अशी वारी असाय वाटते.
तर तुम्ही बार्शी तालुक्यातलेच का?
हा.
हा, काय नाव तुमचं?
हो.
आम्ही तुळजापूर.
माझं मीनाक्षी भीमराव शिरसट.
कितवा मुक्काम आहे?
आता 10वा मुक्काम आहे.
बर. घरामध्ये प्रत्येकाच्या बघितलं तर घर घरी घरी मातीच्या चुली आहेत आणि वाद तर आहे त्या सगळीकडे, परंतु या वारी आल्या तर घरची आठवण वगैरे येते का?
हा. आठवण येत नाही.
आठवण येत नाही, अजिबात नाही.
नाही.
म्हणजे वारी कायम असं कसं वाटतं, असं वाटतंय, त्यामुळे वेगळाच आनंद आहे.
कायम असावी असते. हा. वेगळा आनंद वाटतो, भजन म्हणावं वाटतं सतत.
किती लोक आहेत तुमच्या सोबत आता सध्या?
फ्रेश वाटते. आमच्या सोबत 600 आहेत आमच्या ह्याच्यात.
आमच्यासोबत
600 लोक आहेत.
600.
550.
आता 600 मध्ये जे दिंडी चालक आहे ते दिंडी चालक तुमच्याकडून किती पैसे वगैरे घेतात का? तुमच्याकडून
बीशीचा 1000 रुपये घेते.
बीसी
20,000 रुपये
1000 रुपया, 1000 बीशी.
आमच्याकडे 2000 घेतात.
दर महिन्याला का?
नाही, महिन्याला नाही, नुसती बीसी.
नाही नाही नाही, एक वारीला, एक
वारी पुरते 1000,
वारी पुरती 2000.
वारीला एक आमच्याकडून 1000 रुपये.
2000 रुपये. 1000 रुपये घेतले, 2000 रुपये घेतले.
हा.
हो हो.
मग साधारण तुम्ही कुठून आलात ना?
आम्ही पुण्याहून,
पुण्याहून आलात,
आम्ही देहूवरनं.
लोणावळा.
लोणावळा,
लोणावळा.
देहूवरनं आम्ही.
देऊळ.
हो.
कधी एकदा विठुरायाचं दर्शन झालं असं तुम्हाला वाटत असेल, कधी दर्शन घेतोय असं?
हो, असताना रनिंग मध्ये.
आता सध्या तर विठ्ठलाच्या भेटीसाठी आणि विठ्ठलाच्या ओढीसाठी जे वारकरी आहेत मुक्काम दर मुक्काम करत, आपला प्रवास करत, दर मजल करत, ऊन वारा पावसाची तमा न बाळगता पंढरपूरच्या दिशेने मात्र हे वारकरी सगळे निघालेले आहेत. संत श्रेष्ठ जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा इंदापूर तालुक्यामध्ये आलेला आहे आणि हा पालखीचा मुक्काम आहे. यावेळेस काही बुका लावणारे सुद्धा आपल्यासोबत आहे, जे गंध लावतात आणि गंध लावले तर प्रसन्न होतं, असं हे गंध लावणारे बाबा सुद्धा आहेत. बाबा, आपलं नाव सांगा, कुठून आला तुम्ही?
आम्ही आलो बेकराईनगर फुरसुंगी.
बेकराईनगर फुरसुंगी.
फुरसुंगी.
सध्या तुम्ही जर बघितलं तर मॉडिफाय स्कॅनर लावलेला, स्कॅनर कशासाठी लावलेला आहे?
कॅनर हे मला काही कळत नाही, मुलांनी दिले काढून म्हणून मी लावला.
मग ह्याच्यावरती पैसे सोडलेत का आतापर्यंत कुणी?
सोडलेत बरेच जणांनी.
बऱ्याच जणांनी सोडलेत. म्हणजे सुट्ट्याचा प्रॉब्लेम नसल्यामुळे स्कॅन करून पैसे सोडलेत इच्छेनुसार.
हा हा, सोडतात, ज्याच्या त्याच्या इच्छेने सोडतात.
मग कितवा मुक्काम आहे तुमचा, काय वाटतं सर वारीमध्ये?
आता हे इथं इंदापूरचा मुक्काम आहे आजचा.
आळंदी देहू बसून इथपर्यंत आलात.
देऊन आलो. हा हा.
किती लोक आहेत दिंडीमध्ये?
दिंडीत नाही, आम्ही मोकळे.
मोकळे आहेत, एकट्याच आहेत.
हा, दोघे कुठेतरी आपली करायची निवारा बघून सोय करायची.
मग मुक्कामाची सोय वगैरे कशी होते? बर बर. काय वाटलं साधारण वारी?
वारीत आनंद वाटतो.
आनंद वाटतो.
हा.
ठीक, ओके.